तुम्हाला माहीत आहे का, आपल्या लाईफमध्ये आपण काही गोष्टी केल्या नाही तर आपलं लाईफ बदलून जाऊ शकतं. आपण सगळे bucket list बनवतो, मग त्यात आपलं ट्रॅव्हलिंग असतं, अचिव्हमेंट असतात, नवीन स्किल शिकायचं असतं किंवा नवीन गोष्टी मला घ्यायच्या आहेत, त्या आपण बकेट लिस्टमध्ये लिहितो. पण कधी आपण पास्टमध्ये एखादी रॉंग गोष्ट केलेली आहे त्याच्याबद्दल ही गोष्ट मी पुन्हा माझ्या लाईफमध्ये कधीच करणार नाही असं लिहितो का? तर जसं आपल्या लाईफमध्ये आपल्याला काय हवं आहे याची bucket list बनवणं महत्त्वाचं आहे, त्याहून जास्त आपल्या लाईफमध्ये काय नाही करायचं आहे याच्यासाठी Reverse Bucket List बनवणं महत्त्वाचं आहे. तर मग ही Reverse Bucket List म्हणजे नेमकं काय? सिम्पल आहे. आपल्या लाईफमध्ये कोणत्या अशा गोष्टी आहेत किंवा सवयी आहेत किंवा वागणूक आहे, काही लोक असतील ज्यांना आपल्याला जाणीवपूर्वक टाळायचं आहे, ज्यातून आपला लॉस आहे. सो अशा गोष्टींची लिस्ट बनवणं म्हणजे Reverse Bucket List. एक सिम्पल उदाहरण बघूया. समजा आपण रिलेटिव्हजमध्ये फंक्शनला गेलो आहे आणि तिथून आता जेवल्याशिवाय परत येणार नाही आपण. सो आपण जेवायला बसलो आहे, आपल्या प्लेटमध्ये भरपूर प्रकारचे पदार्थ वाढलेत, पुऱ्या आहे, लाडू आहे, गुलाबजामुन आहे, भात आहे, एवढं सगळं आहे. आधी आपण खाल्ले भरपूर, पण अजून जर का एखादा व्यक्ती येऊन त्यात ॲड केले भरपूर, आता प्लेटमध्ये जागाच नाही आहे आणि सांगितले की तुम्ही आता हे सगळं खावा. सो त्यावेळी काय होईल, आपण गोंधळून जाणार आणि कोणत्या पदार्थाची कोणती चव आहे हे आपल्याला कळणारच नाही. आणि तसंच आपल्या लाईफमध्ये आहे, जोपर्यंत आपल्या लाईफमधल्या अनवॉन्टेड गोष्टी ज्या आपल्याला नको आहेत, मग त्या सवयी असू देत किंवा आणखीन गोष्टी असू देत, टॉक्सिक लोक असू देत, जोपर्यंत आपण त्यांना आपल्या लाईफमधून काढून टाकत नाही, विसरून जात नाही, तोपर्यंत आपल्या लाईफमध्ये नवीन गोष्टी येत नाहीत आणि जरी आल्या तरी त्यांचा आपण आनंद घेऊ शकत नाही. तर मग आता तुम्ही म्हणाल हे का करायचं आणि हे केल्याने एवढं मोठं काय होणार आहे? तर Reverse Bucket List लिहिणं म्हणजे आपण आपल्या लाईफला फिल्टर करत असतो की ही ह्या गोष्टी मला करायच्या आहेत आणि ह्या ह्या गोष्टी मला करायच्या नाही. जे नको आहे ते काढून टाकल्यानंतर त्यातला जो वेळ आणि एनर्जी आहे ते आपण ॲक्च्युअलमध्ये आपल्याला जे हवं आहे ना तिकडे आपण घालू शकतो. मनातला आणि आपल्या डोक्यातला जो गोंधळ असतो ना, म्हणजे मला हे करायचं आहे, ते करायचं आहे, हे करू का नको, आपण फिल्टर केल्यानंतर तो noise आपल्या मनातला आणि आपल्या डोक्यातला कमी होतो आणि आपल्याला जे ॲक्च्युअलमध्ये हवं आहे त्याच्यावरती आपण फोकस करू शकतो. हां, आता कळाले की हे का करायचं आणि काय इम्पॉर्टंट आहे. पण आता हे लिस्ट बनवायची कशी आणि त्यात नेमकं लिहायचं तरी काय, हा गोंधळ तर आहेच. तर आपण बघूया की ह्यामध्ये आपण काय काय लिहू शकतो आणि काय लिहायचं आहे. तर पहिलं आहे आपली एनर्जी आणि आपला वेळ कुठं विनाकारण जातोय अशा गोष्टी, त्यात वाईट हॅबिट असतील, अशी कामं असतील किंवा टॉक्सिक लोक असतील जे विनाकारण आपला वेळ खातात. एक्झाम्पल, जसं आपण सकाळी उठल्या उठल्याबरोबर मोबाईल स्क्रोल करत बसणं, हे आपल्याला आतून वाटत असतं की हे आपण करायचं नाही आहे आणि हे आपण खूप आधी दिवसांपासून करत आलेलो आहे. सो अशा गोष्टी, कोणीतरी पास्टमध्ये आपल्याला दुखावलेलं असतं किंवा काही गोष्टी घटना झालेल्या असतात ज्या आपण विसरत नाही, त्या कॅरी करत बसतो. तिसरं म्हणजे बाउंड्रीज सेट करणाऱ्या गोष्टी, म्हणजे आपल्या नात्यामध्ये किंवा डिसिजन घेण्यामध्ये आपण पास्टमध्ये भरपूर काही गोष्टी केल्या असतील ज्यामुळे आत्ता आपल्याला रिग्रेट फील होते, पण त्या गोष्टी आपल्याला इथून पुढं करायच्या नाही आहेत. सो अशा गोष्टी देखील त्यामध्ये येतील. समजा आपण जॉबला आहे आणि आपला वीकेंड चालू आहे, जर का कॉल करून आपल्याला आणखीन एक्स्ट्रा वर्क करायला सांगत असतील आणि ते आपण पास्टमध्ये केलं असेल तर ह्यावेळी ती गोष्ट रिपीट न करणे. सो तिथं आपल्याला लोक त्यांच्या गरजेनुसार यूज करून घेतात. सो लाईफमध्ये काय हवं आहे हे ठरवणं खूप सोपं आहे, पण जर का आपण आपल्या लाईफमध्ये आपल्याला काय करायचं नाही आहे हे जर का ठरवलं ना, तर आपल्या मनातला जो गोंधळ आहे तो कमी होतो आणि ॲक्च्युअलमध्ये आपल्याला काय करायचं आहे त्याच्यावरती आपण फोकस करू शकतो आणि त्या गोष्टींसाठी वेळ आणि एनर्जी लावू शकतो. सो मला वाटतं Reverse Bucket List म्हणजे आपल्या लाईफमधला, आपल्या मनातला जो noise आहे, जो गोंधळ आहे तो कमी करणं. ही Reverse Bucket List तुम्ही देखील नक्की ट्राय करा. I hope हा व्हिडिओ तुम्हाला थोडा तरी हेल्पफुल ठरला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. Thank you for watching my video. Me Rutuja, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then, bye bye.